पंढरपूर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघात येते. आषाढी वारीच्या नियोजनासाठी गेले 2 महिने मोठी तयारी चालू होती. यामध्ये जिल्हाधिकारी तसेच पालकमंत्री व लोकप्रतिनिधी सातत्यानं बैठका घेऊन नियोजन करत होते. झालेल्या तयारीचा वारंवार आढावा घेऊन वारकऱ्यांच्या सूचना लक्षात घेऊन योग्य ते बदल करत होते. परंतु गेल्या 2 महिन्याच्या वारी संदर्भातील बैठकांमध्ये खासदार प्रणितीताई शिंदे या फारशा दिसल्या नाहीत. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. खासदार प्रणिती शिंदे थेट स्वाभिमानी शेतकरी संघटना व महाविकास आघाडीच्या मोर्चानिमित्त पंढरपुरात आल्या. यावेळी वारी नियोजनात त्यांच्या अनुपस्थितीबाबत माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तर देताना खुलासा केला आहे. मी वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात होते आणि आवश्यक तिथं त्यांना काही सूचनाही देत होते. एकूणच वारीच्या नियोजनावर माझं लक्ष होतं, असं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं आहे.
पंढरपूर हे तुमच्या लोकसभा मतदारसंघात येते. गेल्या 2 महिन्यापासून प्रशासकीय पातळीवरच्या अनेक बैठका झाल्या, तुम्ही गेला नाहीत का बोलवलं जात नाही?
मी स्वतः त्या ठिकाणी पाहणी केली आहे आणि प्रशासकीय बैठक जेव्हा होते ती प्रशासनाचा भाग असतो. कलेक्टरशी मी वारंवार संपर्कात आहे आणि काही टिप्पणी, काही सूचना देखील मी त्यांना दिल्या, पाण्याबद्दल असेल, साफसफाईबद्दल असेल. ह्या वेळेस त्यांनी मला असं वाटतं मोठं नियोजन स्नानगृहाचं केलं आणि शौचालयाचं केलं आहे, पण पाणी जे जास्त लागणार आहे त्याचं नियोजन कुठेतरी कमी पडलं, त्याची टिप्पणी देखील मी दिली. मला असं वाटतं प्रशासनाच्या वर, शासनाच्या वर ही जी एक भक्तिभावाने जी एक मूव्हमेंट होते, कितीही प्रयत्न केला आणि काही आपण ह्याच्यात राजकारण करण्याची गरज नाही आहे. अनेक वर्ष ही सुरळीत चालली आहे, हे कोणाला श्रेय देण्याचा भाग नाही आहे. हे वारकरी इतके समजूतदार असतात आणि म्हणजे खरंच थू थू म्हणायला पाहिजे, नजर नाही लागत, दृष्ट नाही लागायला पाहिजे. देवाला काय दृष्ट लागते, पण एवढं व्यवस्थितरित्या चाललं असतं सगळं, जसं वरून प्लॅन बनवला आहे, हे कोणाला क्रेडिट देण्याचा भाग नाही आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.